आजच्या शॉर्टमधील प्रश्न आहे, 150 पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी मुद्रांक एकूण किती अंक लागतील? मुद्रांक अंक एक पानं किती इथं पुस्तकाला, तर 150 पानी पुस्तक आहे. पुस्तक किती पान आहे त्याचे? 150 पान आहेत. तर आता एक अंकी किती अंक आहेत? तर 9. दोन अंकी किती संख्या येतात 1 ते 100मध्ये? तर 90. आता तीन अंकी 150, हे 100 ते 150पर्यंत तीन अंकी, ह्या किती संख्या येतात? 51. मग ही एक अंकीनं गुणायचं, याला दोन अंकीनं गुणायचं आणि तीन अंकीनं गुणायचं. आता यांचा गुणाकार किती आला? तर 9. ह्यांचा गुणाकार किती आला? 180. ह्यांचा गुणाकार किती आला? 3 1 3, 3 5 15, 153, 180 आणि 90. आता यांची बेरीज 12, 14 आणि 3, 342 मुद्रांक अंक लागतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.